नमस्कार. राज्य सहकारी मध्यवर्ती कर्मचारी संघाला शासनाची अधिकृतरित्या मान्यता मिळाल्याने आज संघटनेचा वर्धापन दिन तसेच र. ग. कर्णिक यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून नांदेड जिल्हा संघ कार्यालय येथे र. ग. कर्णिक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आनंद साजरा करून शासनाचे आभार मानण्यात आले. यावेळी सर्व कर्मचारी उपस्थित होते.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. कर्णिक साहेब अमर रहे, कर्णिक साहेब अमर रहे, कर्णिक साहेब अमर रहे, कर्णिक साहेब अमर रहे. राज्य सरकारी मध्यवर्ती महासंघाचा वर्धापन दिनाचा, वर्धापन दिनाचा.
आज राज्य सहकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचा काल संध्याकाळी शासनानं अधिकृतरित्या शासन मान्यता संघटना म्हणून घोषित केला. त्याची शासन परिपत्रक GR निघाला. 1959पासून लोकमान्यता असलेली स्वर्गीय रगकर्णिकांचा चळवळ, 17 लाख कर्मचाऱ्यांचा व्यासपीठ सांभाळणारा व्यक्ती, ज्यांच्या मरणोत्तरानंतर शासनाने दखल घेतला. विशेषतः मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय सचिव या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. ज्या चळवळीचा 60 वर्ष इतिहास असलेल्या या चळवळीला तुम्ही शासनमान्य म्हणून केले आणि शासन अधिकृतरित्या GR दिले, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. या संघटनेला आता अधिकृतरित्या शासनमान्य संघटना म्हणून GR निघाला काल. म्हणून आज नांदेड जिल्ह्यामध्येच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही वर्धापन दिन आणि खऱ्या अर्थानं रगकर्णिकाला आज खऱ्या अर्थानं आपण स्मृतिदिन म्हणून पुष्पांजली अर्पण करून या ठिकाणी गुलाल उधळून आनंद व्यक्त केले की शासन आमच्या सर्व संघटनेच्या ज्या काही अडीअडचणी समस्या आहेत तिथून पुढे आम्ही कायदेशीर आम्ही मांडू, लोकशाहीला आम्ही जपू आणि जनतेची सेवा आम्ही प्रामाणिक मतीनं करू असा या ठिकाणी आम्ही शपथ घेतले. आणि दोन्ही शासनाचा आणि मुख्यमंत्रीचा या ठिकाणी आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि यापुढे शासन नियमाप्रमाणे ही संघटना रजिस्ट्रेशन झाल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातले, संपूर्ण राज्यातले पदाधिकारी ही अधिकृत पदाधिकारी झालेले आहे. म्हणून कायद्यामध्ये चौकटीमध्ये बसून अधिकृतरित्या याची दर 5 वर्षाला निवडणूक होईल आणि या निवडणुकीमधून निवडून येईल, लोकशाही पद्धतीनं निवडणूक होईल, त्याची लेखाजोखी राहील, त्याची कार्यालय राहील आणि सनदशीर मार्गाने न्याय हक्कासाठी लढतील. कुठल्याही पक्षाला, पाताला किंवा कुठल्या धर्माला, जातीला किंवा कुठल्याही राजकीय याला बळी न पडता शासनाच्या नियमाप्रमाणे ही संघटना आता इथून पुढे कायदेशीर चालतील, एवढंच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.